नमस्कार मंडळी, मी आहे Pramod Khare आणि तुम्ही पाहत आहात आपलं चॅनल Mi, Maze Ani Tumhi. मंडळी, काही दिवसांपूर्वी सौ नीताने तुम्हाला दडप्या पोह्यांचा व्हिडिओ दाखवला होता. दडपे पोहे आपण केले होते. आता दडपे पोहे करताना ती फोडणी करा आणि हे सगळं असं बवाळ असतो. आज मी तुम्हाला जे दडपे पोहे दाखवणार आहे म्हणजे दडपेच पोहे, पण तेल तिखटातले, कच्च्या तेल तिखटाचे दडपे पोहे. हे पटकन होतात, म्हटलं तर पटकन होतात, म्हटलं तर वेळ खाऊ आहेत ते. तर हे कच्च्या तेल तिखटातले दडपे पोहे म्हणजे आम्हाला गावाला दुपारी किंवा सकाळी काही खायला नसलं की पोहे घ्यायचे, त्याच्यावरती तेल घालायचं, जरासं तिखट मीठ आणि एक पापड भाजून घेतला की झालं. बाकी काही जामानिमा करायची गरज नाही. तुम्हाला सांगतो, माझा मामा म्हणजे नाथा मामा म्हणून जो होता तो तर जवळपास मी बघतोय 20 एक वर्ष रात्री जेवायचंच नाही, हेच कच्च्या तेल तिखटाचे दडपे पोहे खायचा तो. आणि त्याला काहीही झालं नाही, ठणठणीत होता पोहे खाऊन सुद्धा. हे चयापचय व्यवस्थित, सगळं सगळं व्यवस्थित. तर असे हे कच्च्या तेल तिखटाचे दडपे पोहे म्हणजे एक अत्यंत रस्टिक, ज्याला आपण शेतात वावरणारा रांगडा गडी असतो तसे हे पोहे आहेत. तर हे पोहे करायला आपण आपल्या स्वयंपाकघरात जाऊया, चला मंडळी. कच्च्या तेल तिखटाचे दडपे पोहे करण्यासाठी <clears throat> आपल्याला लागणार आहेत पोहे. आता हे पोहे मी भाजून घेतोय. हे पातळ पोहे आहेत, हे मी भाजून घेतोय. याचं कारण असं आहे की जरी हे भाजून काढलेलं असलं पोहे तरी सुद्धा याच्यामध्ये एक प्रकारची आर्द्रता असते आणि त्याच्यामुळे हे पोहे चांबट होऊ शकतात. तर त्यामुळे हे मी भाजून घेतोय. त्यानंतर हे खोबरं, हा एक कांदा हा मी बारीक चिरून घेणार आहे. हे तिखट, हे तेल, पापड, हा पापड महत्वाचा आहे याच्यामध्ये. हा उडदाचाच असला पाहिजे, पोह्याचा पापड ह्याच्यात घ्यायचा नाही. याचं कारण असं आहे की तो लगेच मऊ पडतो आणि उडदाचा पापड म्हणजे गावठी जर उडदाचा पापड मिळाला लाल तिखटाचा तर फारच उत्तम, म्हणजे आहा आहा हा. आता मुंबईत तर तो काही मिळत नाही, त्यामुळे मी हा आपला नेहमीचा मिरीचा पापड घेतलेला आहे. त्याच्या बरोबरीने हे आपली प्रिय मैत्रीण आणि चवीपुरतं मीठ. तेव्हा आम्ही आता हा कांदा बारीक चिरतोय.
आता हा आता अति बारीक चिरायचा नाही. अति बारीक चिरायचा असेल तर अशी मधून कट मारायला पाहिजे. हा सरळ आपला साधा नेहमीप्रमाणे घ्यायचा आहे, तो तोंडाला आला पाहिजे. हा बघा, या अशा पद्धतीनं हा मी कांदा बारीक चिरून घेत आहे. असे हे पोहे व्यवस्थित कुरकुरीत झालेले आहेत. तर आता हे आपण काढून घ्यायचे आहेत परातीमध्ये. या परातीत आपण हे पोहे काढून घेतलेत. आता त्याच्यावरती हा आपण चिरलेला बारीक कांदा वरती घातलेला आहे. हे तिखट घातलेलं आहे, आपल्याला पाहिजे तितकं, आपल्याला पाहिजे तितकं तिखट घालायचंय, मी काही जास्त घेत नाहीये. हे खोबरं, हे देखील ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं तर घाला, नाही तर नका घालू. हे खोबरं, ही आपली प्रिय मैत्रीण कोथिंबीर ही घातलेली आहे. हे चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. आणि शेवटी हे शेंगदाण्याचं तेल, हे कच्चं आहे, हे घातलेलं आहे. आणि आता हे व्यवस्थित आपल्याला कालवून घ्यायचं आहे. तेव्हा मंडळी, हे पोहे आता मी कालवलेले आहेत आणि त्याच्या बरोबरीने हा उडदाचा पापड आपण या ठिकाणी घेणार आहोत. तेव्हा आता हे पोहे तयार आहेत. आता खाद्यरसिक आपले सौ नीता हे चाखून बघतील आणि आपल्याला सांगतील कसे झालेत ते. चला तेव्हा मंडळी, हे आपले खाद्यरसिक आता आपल्याला चव घेऊन दाखवतील.
पापड आता मी हा जरा चुरडून घेते पोह्यांवरती.
आणि आता आपण चव बघूया. तिखट मीठ अगदी व्यवस्थित योग्य लागलेलं आहे. चव पण छान लागते. पापड आणि शेंगदाणा तेळामुळे अजून बहार आली आहे पोहे खायला. छान.
तर मंडळी, <clears throat> हे होते कच्च्या तेल तिखटाचे दडपे पोहे. आता याच्यामध्ये तुम्ही शेंगदाणे, काजू, बदाम, बेदाणे काहीही घालू शकता. आम्ही घालत नाही, कारण हे शेतातल्या बांधावरती बसून खायचे पोहे आहेत. आता यांना दडपे पोहे असं का म्हणायचं? तर ते दडपून ठेवले म्हणून दडपे पोहे. हे मला काही फारसं पटत नाही. याचं कारण असं की पोहे दडपून एक अर्धा तास ठेवल्यानंतर ते चांबट होतात आणि खायला चांगले लागत नाही. ज्यांना आवडतील त्यांना आवडू देत, त्यांनी खा, आम्ही तसं काही करत नाही. तर हे दडपे पोहे म्हणजे का, तर पूर्वी कोकणामध्ये म्हणजे पूर्वी एकंदरीतच लोकसंख्या ही जास्त होती. प्रत्येक घरामध्ये 8-8, 10-10 मुलं असायची, म्हणजे सख्खी चुलत वगैरे धरून. तर त्यामुळे असे पोहे केले की त्यातला जो दांडगा मुलगा असायचा तो दांडगा मुलगा स्वतःचे पोहे चटकन खाऊन टाकायचा आणि मग बाकीच्या भावंडांकडे जाऊन तुझ्यातला घास बघू, तुझ्यातला घास बघू असं करायचा. आणि त्यामुळे त्याच्यापासून दडवून म्हणजे दडपून हे पोहे मुलं ती खायची आणि म्हणून याला दडपे पोहे असं म्हणतात. कशी वाटली उपपत्ती? असो, सांगायची गोष्ट ही मंडळी, यातले पोहे ही मोनोपॉली सांगतोय, ही पोहे हे भाजूनच घेतले पाहिजेत, नाही तर तुम्ही करायला जाल दडपे पोहे आणि होतील चांबट पोहे आणि तुम्ही म्हणाल खरे सांगितलं नाही. असो, तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि ह्या दडप्या पोह्यांची रेसिपी जरूर करून पहा. मला कळवा कशी झाली आहे ती. धन्यवाद.